बबिता, लय केस पिकले काय हो माये? पांढरच झालं काय डोकं? अं, नाही आहे, जास्त दिसत नाही पिकले, हे सामोर सामोर जास्त दिसते पण पांढरे पांढरे केस. हा काय तर सामोर सामोर चांगल्यानं लाव मेहंदी, मागं नको लावू जास्त, सामोर सामोर लाव जिथं जास्त पिकले पिकले केस दिसून राहिले तिथं तिथं. हा बाई लावून देतो ना, बरोबर लावून देतो मी पाहू पाहू. पण आई एवढी मेहंदी पुरणार नाही ना पूर्ण केसाले, आणखी दोनक पुड्या पाहिजे होत्या. अं, हो हो दोनक पुड्या पाहिजे होत्या, पण मी गेली होती दुकानात तर नाही आहे म्हणे मेहंदी, तर बरं राहू द्या म्हटलं मग नाही आहे तर. ते दुसरी आहे म्हणे बा इंडिका, अजून काय हिना फिना, ते लावत नाही मी, लावून नाही आहे तर सूट नाही होत ना मग केसाले. निशा लावतो मी तर निशा नाही आहे म्हणत होता. अं, काही नाही होत, ह्या वेळेस लावून घ्या एवढी मेहंदी आणि मग अजून पुढच्या महिन्यात घेऊन ये जा मग एक काय ना तीन चार पॅकेट. हा घेऊन येईन ना तीन चार कायले, दोन तर मलेच लागते आणि दोन पॅकेट तुझ्यासाठी घेऊन येईन, एकानं घेऊन येईन मी पाच सहा पॅकेट. अं, तू बी मिक्स लावतो ना काळी मेहंदी आणि लाल मेहंदी? अं, हो आई, मी काळी मेहंदी आणि लाल मेहंदी मिक्स लावतो. अं, पाहीन मग ह्या हप्ती की जाईन मी बाजारात तर घेऊन येईन मग तुझ्यासाठी. पाहिजो हे समोर लावजो, नाही तर मधातून भांग काढा तर पांढरे पांढरेच केस दिसते, तर लावजा हा बरोबर. अं, हो आई लावून राहिली ना मी, बरोबरच लावतो मेहंदी. हे लेकरं हाय घरात का गेले बाहेर खेळाले? अं, हाय ना टीव्ही पाहून राहिले दोघे जण. काकू, हो काकू, प्रीतीले भेटली वाटते फुरसत आज लय दिवसानं. शांता काकू, वहिनी इकडे ये हो, इकडे ये, इकडे आम्ही. प्रीती इकडच्या रूम मध्ये ये म्हटलं. <laughs> काय होय काकू, उवा झाला काय डोक्यात? नाही हो, उवा गिवा नाही झाल्या, मेहंदी लावून राहिली. लय दिवस झाले, दोन एक महिने झाले सण मेहंदी नाही लावली, तर हे समोर समोरचे केस लय पिकले ना, तर इले म्हटलं लावून दे मेहंदी. हा काय चांगलं आहे बा, तुम्हाला तरी टाइम भेटते मेहंदी लावाले. टाइम तर नाही भेटत, पण आता टाइम काढून लावा लागते. हो ते तर आहे, टाइम काढून तर लावा लागते मेहंदी. तुमचं बरं आहे बा, काही ना काही चालूच राहते, हे काम नाही ते काम, ते काम नाही ते काम. हा कामही करता आणि स्वतःवर लक्षही देता. पा बरं आता तुमचे केस पिकले तर तुम्ही मेहंदी लावून दे बबिता आणि मेहंदी लावून दे. ह्या वयात बी मस्त केसाची देखभाल करता, चेहऱ्याची देखभाल करता. काय करायचं आहे म्हटलं काकू, नवीन काकाजी पाहता काय? <laughs> नाही हो बापा, नवीन काकाजी गी नाही पा, पण लावा लागते, चांगले नाही दिसत ना ते पांढरे पांढरे केस. हा काय मला वाटलं नवीन काकाजी पावाचा विचार आहे काय बा आता मेहंदी लावून. नाही नाही, आता गीता कुठं पाहिन बापा ह्या वयात. अं, बोल ना कशी काय आली? काही नाही, दोन तीन दिवस झाले तुमची भेट झाली नाही, तर चला म्हटलं शांता काकूच्या घरी भेट घेऊन घ्या. असं असं तुले नाही गमत नाही मायाशिवाय?
हो ना, मले नाही गमत ना तुमच्याशिवाय. मले काय आपल्या गावातल्याच लोकाले नाही गमत, तुम्ही नाही राहत तर. तुम्ही राहता तर मस्त गमते. अं, बस ना मग. अं, पाणी गिनी पेतं काय? पेत असन तर पिऊन घे. नाही नाही, पाणी गिनी नाही पेत, जेवण करून आली मी, पाणी पिऊन आली. अं, पिऊन घे म्हटलं पाणी, ताण लागली असन तर. एवढ्या उन्हात आली ना तू तर ताण घेऊन लागली असन. आता बबिताचे हात खराब आहे, नाही तर आणून दिलं असतं तिनं पाणी. हो ते तर आहे, वहिनी देते की ते पाणी, पण राहू द्या ना, ताण नाही लागले मला. ताण लागली म्हणजे घेईन आणि पिन मग पाणी. बर हो, तेच म्हटलं बा, नाही तर मग म्हणशील का काकू पाण्याला नाही विचारत आता. नाही नाही, तसं गिसं नाही आहे. झालं काय मग तुमचं वाळवण बनवून? नाही ना हो, पापड गिपडं तर बनवायचेच आहे. आज गहू वाटा लागन, चिक्का वाटून ठेवा लागन, उद्या गिद्या बनवन मग कुरोड्या. हा काय बरोबर आहे, आज पुरतं आहे, आज मेहंदी मेहंदी लावून तयार राहता, मग उद्यापासून अजून कामी लागन नाही कामाले. हो करा लागते ना, आरामी करा लागते, कामही करा लागते. अं, तू हे झाले काय पापड गिपड बनवून? व्हायचेच आहे ना काकू, बनवायचेच तर आहे. एकटी एकटी बनवायला जीवावर येते माया. अं, पाहतो म्हटलं पुढच्या हप्त्यात आई येतो म्हणते, तर आईले बोलावून घेईन, मग आई करू लागते. आई मग पकू पकू देते आणि मी लवकर लवकर कुरड्या बनवून घेतो मग. हो हो, दोघी जणी पाहिजेच ना, एकटीले लय कामं होते, घरचे कामं करा आणि पापडही बनवा आणि भांडे लय मोठे निघते, लय त्रास येते एकटीले. नाही तर काय मग, तर मी आता आईची वाट पाहतो. आईले म्हटलं तू येशील तेव्हाच बनवन. हा काय चांगलं आहे मग, येऊ दे तू आईले, बनवून घे जा मस्त. हो तेच म्हटलं, आई म्हटलं तू काही पापड नको बनवू, इथंच ये म्हटलं, आपण मस्त संग मंग बनवू, मला बनवू लागजो म्हटलं आणि घेऊन ये जाजो म्हटलं मग संग इतकेच पापड. हो तेही नाही थकत आणि तूही नाही थकत मग. हो ना. चल मग पवन येतो.
अं, बस ना बाई, जाजो आरामात, आत्ताच तर आली होती.
बसली असती पण नाही बसत. माईची बुडगी आली तर तिले द्या लागते ना वेळेवर जेवा खावाचं, नाही तर मग म्हणन पाहिले माई फिकरच नाही, इकडे तिकडे घुमतच राहते. त्याच्यानं जातो म्हटलं तिले देतो जेवा खावाचं.
हा काय जेवण व्हायचंच आहे काय तर तुमचं?
आमचं जेवण झालं, माईच्या बुडगीचं जेवण व्हायचं राहते. टाइम फिक्स आहे ना तिचा, अकरा वाजता जेवण पाहिजे, रात्री ना आठ वाजता जेवण पाहिजे, टाइम चुकवत नाही. आमचं काही हे नाही आहे, जेव्हा स्वयंपाक झाला तेव्हा जेवण करून घेतो.
हा काय जाय मग, देजो ताट वाढून, आता अकरा वाजून राहिले.
हो त्याच्यानंच जातो म्हटलं आणि देतो ताट वाढून, वाट पाहत असन. घेऊन नाही खात ते, वाट पाहते. आता स्वयंपाक तर बनवून ठेवला, भूक लागली तर घेऊन घ्या आणि खाऊन घ्या, तर नाही रुपा येईन ताट वाढून देईन तेव्हा मग खाईन. बिनफालतू तरात देवाचे काम. आता काय जागेवर थोडी बसली आहे ते, इकडे तिकडे घुमणं होते, पण मला तरात देते ना. आता पोरीच्या घरी होती तर काय माहित, पोरीनं काय खुर्चीवरच बसून चारलं काय दिले तर.
पोरीच्या घरी जाते तर सकाळपासून तर झोपेपर्यंत कामं करू लागत असन, हे करू दे ते करू दे, आणि इथं येते तर उठत नाही मग, ज्या बसली राहते तर बसलीच राहते दारावर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत.
हम्म, आता म्हातारा माणूस आहे.
कायची म्हातारी आहे रे, बोलायच्या वेळेस कशी बोलते. हा घुमणं फिरणं होते ना, आता काय घेऊन खाणं नाही होत काय ताट वाढून. हं, चाल मग येतो.
ये जो मग संध्याकाळी घे, आज घरीच आहे मी.
हं, बरं येईन ना घुमत फिरत, लवकर लवकर कामं करून घेईन आणि येईन मग.
हो ये जो मग.
चाल बाई राणी. आई तू जाय ना, मी नाही येत, मी खेळतो ना याच्या संग. मग येजो ना, चाल ना, आ, चाल मग येजो चार पाच वाजता. बरं चाल. पाय मी म्हटलं होतं ना बसलीच असन दारावर म्हणून, बसलीच आहे. राणी दे बरं तू यायला आवाज, जेवण नाही करत काय म्हणा. आजी
अं, बोल ना बाई.
जेवण नाही करत काय, करून घे ना.
हम्म, राहू दे ना, करन ना थोड्या वेळानं, भूक आहे तर नाही लागली.
अं, करून घ्या ना आत्या बाई जेवण, अकरा वाजले ना आता, करून घ्या.
अं, वाजले काय अकरा?
हो वाजले ना, करून घ्या मग, ताट वाढतो मी, या तुम्ही हात धुवून.
बरं बरं येतो मग मी हात धुवून, वाढ मग ताट.
राणी तूही जेवण करता काय? अं, नाही आई, मी नाही करत आता, भूक नाही आहे मला. बरं करजो मग, जेव्हा भूक लागन तेव्हा. घ्या आत्या बाई जेवण करा.
अं, कायची भाजी बनवली हे? कायची भाजी होय?
अं, सोयाबीनच्या वड्या बनवल्या.
सोयाबीनच्या वड्या? अहो मी खात नाही ना, तुले तर माहीत आहे मला आवडत नाहीये, तोंडातच घुमते ना. दुसरी भाजी नाही काय? आ दुसरी भाजी पाय ना असन तर.
अं, नाही ना आत्या बाई, दुसरी भाजी तर नाही आहे, आणि रात्रीचं तुम्ही तर खात नाही.
नाही नाही बापा, रात्रीचं नाही खात मी, रात्रीचं खाल्ल्यानं पोटात गॅस बनते.
अं, खाऊन घ्या ना, काय होते, सोयाबीनच्या वड्या नाही खात तर रस्सा रस्सा खाऊन घ्या.
नाही नाही, रस्सा रस्साही नाही खात मी आणि काही नाही खात. बनव बरं दुसरी भाजी बनव. घरात अ, भाजीपाला नाही आहे काय बनवाले? जे नाही खात मी तेच बनवतं तू बी.
अं, नाही ना आता बाई, हिरवा भाजीपाला तर नाही आहे घरी, आलू आहे घरी. आता एक दोन दिवसानं बाजारच आहे, त्याच्यानं भाजीपाला नाही आहे घरी, संपला. आलूची चटणी बनवून देऊ काय मग तुम्हाला?
नाही नाही, आलूची चटणी गिटणी नको बनवून देऊ, आलू गोड गोड लागते मले. हा आलू फालू नाही खात बापा.
आलू नाही खात, हे नाही खात, ते नाही खात, तर काय बनवून देऊ या बुडगी ते? बिनफालतू कामं वाढवासाठी येते हे. हा माया पोरीचे तरी नखरे नाही आहे, जे बनलं ते खाऊन घेते, जे बनलं ते खाऊन घेते, म्हणत नाही काही हे नाही खात हे नाही खात नाही. हे आली तर घन घनच करत राहते. काय बनवून देऊ मग तुम्हाला आता, मला वावरात बी जावाचं आहे.
अं, पाय ना काही असन तर. हा दुसरं काहीच नाही काय, फक्त सोयाबीनच्या वड्या आणि आलूच आहे काय घरी?
अं, बेसन आहे मग, बेसन बनवून देऊ काय तुम्हाला?
अं, बेसन आहे काय? बरं बनव ना मग, बेसन बनव आणि दोन भाकरी बनवून दे मग मले.
बेसना संग भाकरी पोळ्या आहे ना, पोळ्या नाही खान काय मग तुम्ही बेसना संग?
नाही नाही, पोळ्या नाही खात मी, पोळ्या संग बेसन चांगलं नाही लागत, भाकरी संगच आवडते मले. तर बेसन बनायला टाईम नाही लागत, पटकन बेसन बनवून दे आणि दोन भाकरी बनवून दे आणि जेवायला दे आणि मग जाजो वावरात.
आता वाजले अकरा, आता म्हणते बेसन बनवून दे, दोन भाकरी बनवून दे, मग जेवाले दे. इथंच वाजवून बारा आणि वावरात किती वाजता जाईन मी? वावरात कामं पडले आहेत. बरं मी काय म्हणतो, थांबून जा तुम्ही, ताट बाजूला ठेवून द्या, मी मंदाताईच्या घरी जातो आणि आणून देतो तुमच्यासाठी भाजी, कायची भाजी बनवली तर. आता टाइम नाही आहे माझ्याजवळ, नाही तर बनवून दिली असती तुमच्यासाठी भाजी.
अं, काहून कुठं चालली तू? टाईम नाही आहे म्हणतं.
वावरात जातो ना मी, वावरात काम आहे, बोलावलंय त्यानं मले, ये जो म्हणे लवकर, अजून बोला ना ते मग मले.
हा काय तर जाय मग मंदाच्या घरी जाय आणि घेऊन ये भाजी कायची बनवली तर.
हा हा पाठवतो मी इले. बाई राणी जातं काय मोठ्याच्या घरी, जाय बरं धावत धावत आणून दे आजीले भाजी, कायची भाजी बनवली तर आजीसाठी पाहिजे अशी सांगजो. काय आई आताच आली मी मामाच्या घरून, अजून इकडे तिकडे पाठवता मले. जा ना थोडीशी, मी डब्बा गिब्बा बांधतो, बाबासाठी डब्बा न्यावा लागते ना वावरात, तर तू जाय भाजी आणून दे, तोपर्यंत मी घरातले काम करून घेतो. दे मग प्लेट आणून देतो मी. अव आपलेच भांडे आहे ना मोठ्याच्या घरी, दोन चार वाट्या आहे, तर जाय घेऊन ये. बरं आणून देतो. काय आजी तू यानं जा लागते मले उन्ही तानी तिकडे तिकडे.
अं काय होते मग? आ चॉकलेट घ्यायला पैसे कोण देते? जाय बरं पटकन जाय मोठ्याच्या घरी.
आणून देतो.
अमाय ताट ने ना व रुपा, हे ताट घेऊन जा ना घरात, झाकून ठेव, काही पडन ना याच्यात.
हट्ट माय ह्या बुढीचे नाटकच राहते, इकडे तिकडे नाचवते आता. काय म्हणता आता बाई?
हे ताट घेऊन जाय म्हटलं घरात, काही पडन ना याच्यात, मग दे जो राणी आल्यावर.
बरं ठीक आहे, आणा द्या, नेऊन ठेवतो.
काय ऊन तापते बापा, आतापासून गरमी होते. अहो रुपा, कूलर साफसूफ करजो बरं, चालू करा लागन, लय गरमी होते ना आता.
कूलर काय काढा लागन ना, साफसूफ करा लागन, तर आज तर टाइम नाही आहे, उद्या गिद्या पाहतो, नाही तर मग यायला करायला लावा लागन सकाळी.
हो सांगजो सुनीलले आठवणीनं, नाही तर मग मीच म्हणतो त्याले. गरम गरम हवा मारते ना पंख्याची हवा.
हो गरम गरम तर लागते.
हो तर दोन्ही कूलर चालू करून घेजो म्हणा, एक मायासाठी आणि एक तुमच्यासाठी.
बरं बरं सांगतो मी त्याले. आई आई आली राणी भाजी घेऊन. आली काय बाई? हा आई, मोठ्या आईनं कढी बनवली.
अं, कढी बनवली काय? आण ना आण. आता बाई आता अं, खान ना कढी.
बरं देऊन दे आता, आणली तिनं कढी तर. कढी तोंडी लावाले चांगली वाटते, कढी संग पाहिजे काही खावाले.
काही पाहिजे तर काय बनवून देऊ मग आता वेळेवर? वावरात बी जात आहे मले, मग इथंच भाज्या वाज्या बनवत राहीन तर इथंच बारा वाजन मले.
बरं जाऊ दे, आण ताट वाढून आण दे, कढी दे आणि थोडीशी भाजी दे मग सोयाबीनच्या वड्याची. अं, रस्सा रस्साच देजो, वड्या गिड्या नको देऊ, दोन चार वड्या देऊन देजो.
बरं देतो. असं काम आहे. मग आणि चुपचाप खाऊन घेते सोयाबीनच्या वड्या तर नाही, आणि आता म्हणते का सोयाबीनच्या वड्या दे. बिनफालतू मलाही त्रास, मंदाताईलाही त्रास आणि माझ्या पोरीलाही त्रास बुढीच्या कारण.
अं, काही म्हटलं काय हो रुपा त्या?
अं, नाही नाही आता बाई टाइम पाहत होती मी, किती वाजले काय वाजले, जातो म्हटलं लवकर. अं, डब्बा न्यावा लागते ना अं, हिच्या बाबासाठी.
अं, बरं बरं जाय मग, डब्बा बांध आणि जाय वावरात. पहिले ताट वाढून दे आणि पाणी गिनी आणून ठेवून दे.
अं, हा हा. राणी तुझ्यासाठी ठेवू काय कढी कधी पूर्ण आजीले? अं, थोडीशी ठेवजो नाही माझ्यासाठी कढी, मी जेवण करन मग. बरं थोडीशी तुझ्यासाठी ठेवतो आणि थोडीशी आजीले देतो. आता बाई जाऊ मग आता मी वावरात.
बरं जाय ना, जाय जाय मग वावरात, घेतो आणि खातो मी.
बर. अमाय बाई काऊन हो? काऊन आले घरी? आता मी वावरातच येत होती ना डब्बा घेऊन.
किती वाजता येतो तू वावरात? सकाळपासून गेलो मी तर तुले फिकर नाही का डब्बा घेऊन लवकर जाऊ द्या म्हणून? आता किती वाजून राहिले?
अहो तर येऊनच राहिली होती ना आता मी. हा पंधरा मिनिटात तर पोचत होती वावरात, फोनही नाही लावत मग तुम्ही.
अकरा वाजतापासून वाट पाहून राहिलो मी, अकराचे बारा वाजले पण तू आली नाही. मग काय वावरातच बसू काय मी वाट पाहत? चाल म्हटलं घरीच जातो. समजायला पाहिजे ना, स्वयंपाक झाला तर लवकर घेऊन जाव डब्बा म्हणून. घरीच क- काय करत राहतं काय माहित.
काय करत राहतो म्हणजे मी काय बसली थोडी राहतो, कामच करत होती मी. तुमच्या आईच्यानंच टाइम होते, हे नाही पाहिजे ते नाही पाहिजे, हे नाही खात आणि ते नाही खात. आता स्वयंपाक गिंपाक झाला होता तर म्हणते हे भाजी बनवून दे, ते भाजी बनवून दे, हे नाही पाहिजे आणि वेळेवर भाकरी पाहिजे. हा तुमच्या आईचेच तर नाटकं चालू राहते, नाही तर किती वेळची पोचली असती मी. मला काय म्हणता आता आले तर म्हणा तुमच्या आईले.
असं काय आता आली नाही आली आई तर लागली काय आईच्या मांग, आईले म्हणा न आईले म्हणा.
मग मला काऊन म्हणून राहिले तुम्ही? मी येतच होती ना आता डब्बा घेऊन, दिसत नाही काय? माझ्या आता डब्बा आहे, आता दुपट्टा की बांधून निघालीच होती मी. काही झालं का मलेच बोलता, काही झालं का मलेच बोलता. आता निघाली होती ना मी एवढ्या उन्हात तुमच्यासाठी. अन नवऱ्याची फिकर नाही, नवऱ्याची फिकर नाही.
बनवून देत जाय ना मग बरोबर, काय पाहिजे काय नाही विचारता नाही येत काय मग स्वयंपाक बनवायच्या पहिले? आत्याबाई खान का नाही खाणार, काय बनवू काय नाही विचारत नाही काही नाही. हा स्वतःच्या मतानं बनवून घेतं आणि मग म्हणतं तुमची आई अशी करते आणि तुमची आई तशी करते. हा आईच्या मतानं करत जाय ना मग.
काय होते मग सोयाबीनच्या वड्या बनवल्या तर? हा आता काय सतरा जण राहीन घरात तर काय सतरा भाज्या बनवून काय मी? तुमच्यासाठी अलग, मायासाठी अलग, हा तुमच्या आईसाठी अलग, घरात काय चार पाच भाज्या बनवू काय मी? जे बनते ते चुपचाप खाऊन घ्या. काय एवढे लखपती आहे काय आपण घरचे?
लखपती नाही आहे पण हिशोबानं बनवा ना मग, विचारून घ्या लागते एक शब्द, काय बनवू काय नाही. हा आणि मग तुले त्रास नाही आणि आईले त्रास नाही, तुया बी तर चुकते ना मग.
बरं ठीक आहे, आजपासून ना रोज विचारन काय बनव तू काय नाही, काय खान काय नाही, सगळं विचारपूस करून बनवन. आणि त्याच्यात जर नाटकं केले तर मग मी तर बोलनच रे बा.
बोलायचं कामच नाही पडत ना. आ विचारून घेत जाय मग काय ते बोला लागते.
बरं चला घरात, देतो ताट वाढून, धुवा हात पाय.
चाल मग. कायची भाजी बनवली मग?
कायची भाजी बनवून? सोयाबीनच्या वड्या बनवल्या, खाऊन घे जाता तुम्ही चुपचाप. तुम्ही आता नाटकं नका करू बा.
बरं ठीक आहे ना, वाढ ना तू ताटवाड, येतो मी हात धुवून.
बरं.